बरं वाटतंय ना? किंवा तुम्हाला हे बघून तुमच्या मनात माती खाण्याची, खडू खायची इच्छा तीव्र होत आहे का? जर हो, तर सावध व्हा. ही फक्त सवय नाही, हे शरीरातील जीवनसत्व, लोह किंवा इतर मिनरल कमी असण्याचं किंवा संभाव्य आजाराचं लक्षण असू शकतं. आज माझ्याकडे एक रुग्ण आली होती. तिला गेल्या काही महिन्यापासून माती खाण्याची तीव्र इच्छा होत होती. तिने अमेझॉनवरनं खास माती मागून जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये अर्धा किलो माती खाल्ली आणि आज ती माझ्याकडे आली तेव्हा तिला अशक्तपणा जाणवत होता. तिचं हिमोग्लोबिन बऱ्यापैकी कमी झालेलं होतं, अगदी आठ साडेआठपर्यंत आलं होतं. तिला दम लागणं, उलटी, मळमळ, छातीत धडधडणं, डोळ्याखाली काळे वर्तुळ असणं असा त्रास सुरू झाला. आता हा माती खाण्याची इच्छा होणे हे नेमकं का होतं? मॉडर्न सायन्सनुसार त्याचे वेगवेगळे कारणं असू शकतात. त्याला PicaDisorder म्हटलं जातं. याच्यामध्ये आयर्न डिफिशियन्सीमुळे पण असं होऊ शकतं. कॅल्शियम किंवा झिंकची कमतरता असली तरी त्यामुळे होऊ शकतं. हे PicaDisorder ही नॉन फूड क्रेव्हिंग्स या प्रकारात येते. कधी कधी मेंटल स्ट्रेस, अँक्झायटी, तणाव यामुळे सुद्धा ही खाण्याची इच्छा होऊ शकते. आयुर्वेदानुसार याची कारणं रक्तवरस धातूचा क्षय, वाताची वृद्धी, जठराग्नी मंद होणं किंवा मानसिक दोषांचा प्रभाव यामुळे असे लक्षणं किंवा माती खाण्याची इच्छा होऊ शकते. आता हे कधी होऊ शकतं? तर बऱ्याचदा माती, खडू किंवा भिंतीचे पापडे चावण्याची इच्छा होते. त्यानंतर काही दिवसानंतर हे खाल्लं तर पचन बिघडतं, उलटी होणं, मळमळ होणं, हिमोग्लोबिन कमी होणं, दम लागणं अशी लक्षणं जाणवायला लागतात. ही अगदी अनहेल्दी सवय आहे व आपण जर असं करत असाल तर आजच ही सवय बंद करा आणि त्वरित वैद्यकीय सल्ला घ्या. आयुर्वेदामध्ये यावर मुळापासून उपचार नक्कीच आहेत. धन्यवाद.